सोलापूर येथे अपूर्ण बंधाऱ्याने शेतकऱ्यासह शेततळे उद्ध्वस्त केले आहे. शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान करणाऱ्या ठेकेदारावर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. छोट्या शेतकऱ्यांना भीषण पाणी टंचाईचा सामना करता यावा आणि शेतकऱ्याची शेती जगावी यासाठी शासनाने मागेल त्याला शेततळी मंजूर केली. शासनाच्या योजनेतून बार्शी तालुक्यातील नारेवाडी येथील विकास ठेंगल या शेतकऱ्याने शासकीय अनुदानातून 15 दिवसापूर्वी शेततळे पूर्ण केले. या शेततळ्याचे त्याला पैसे मिळणार आहेत. तत्पूर्वी शेजारी गाव ओढ्यावर बंधारा बांधण्याचे काम निघाले, तसा ठेका देण्यात आला. त्या ठेकेदाराने पावसापूर्वी वेळेत काम पूर्ण करणे अपेक्षित होते, मात्र ते झाले नाही. त्यामुळे बार्शी तालुक्यात झालेल्या मोठ्या पावसामुळे ओढ्यानं मोठं पाणी आलं. ते पाणी शेजारी जमीन असलेल्या विकास ठेंगल यांच्या शेतात घुसलं आणि त्यांनी बांधलेले शेततळे वाहून गेले. त्याचबरोबर 2.5 एकर शेतातील माती देखील वाहून गेली आहे. त्यामुळे विकास ठेंगल यांचे 6 ते 7 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. ठेकेदाराने बंधाऱ्याचे वेळेत काम पूर्ण न केल्याने ही आफत ठेंगल यांच्यावर ओढवली आहे. त्यामुळे शेतकऱ्याला उद्ध्वस्त करणाऱ्या ठेकेदारावर कारवाईची मागणी करण्यात आली आहे.
हे शेततळं आपण केलं होतं. शेततळं केल्यानंतर ते बंधारापाशी तिथनं पाणी फुटून हे पूर्ण माझं 2-3 एकरचं नुकसान झालं इथं. आणि शेततळं तर पूर्णच वाहून गेलं आहे, कारण वडा शिकायल्या बाजूकडूनच पडला समजा त्या बंधाऱ्यामुळं. हां, गट नंबर 115.
कधी झाले?
हां?
कधी?
परवाच्या पावसात.
किती झालं ना नुकसान? किती झालं?
नुकसान काय आता जवळजवळ 3-4 एकर रान गेलं ना माझं, आणि पुन्हा पूर्ण म्हणजे शेततळच गेलं ना वाहून. पाणी ते बंधाऱ्यामुळं, बंधाऱ्याचं कामच पूर्ण झालेलं नाही ना. आणि त्यांना सांगत होतो हजार वेळेस किंवा पावसाळ्याच्या आधी तुम्ही चालू करा, चालू करा. त्यांनी बरोबर पावसाळ्यात केल्यामुळं ते पूर्ण पाणी त्या बंधाऱ्यामुळं पाणी माझ्या रानात आलंय, नाहीतर आजपर्यंत कधी पाणी आलेलं नव्हतं इथं. म्हणून ते ह्याच्या ठिकाणी शेततळ मी घेतलं होतं ना, किंवा तिथं पाणी येत नाही आपल्याला, जेणेकरून भरायला सोपं पडतंय. बोर माझं एक होतं तिथं.